लोकसभेच्या पार्श्वभूमीवर जिकडे तिकडे बैठकांचं नियोजन दिसत आहे, सभांचं नियोजन आपल्याला दिसून येत आहे. त्यामध्ये महाविकास आघाडी सोबतच महायुती देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपला राजकीय अजेंडा घेऊन पुढे येत आहे. आणि मग अशा प्रसंगी आपण पाहतोय की महायुतीमध्ये असलेले घटक पक्ष, अर्थात महाराष्ट्रामध्ये आपण विचार करायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये तीन प्रमुख पक्ष हे महायुतीचे भाग आपल्याला दिसून येतात. एक अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस, दुसरी शिवसेना अर्थात एकनाथ शिंदे साहेबांची, आणि तिसरा जो पक्ष आहे जो की महत्त्वाचा पक्ष आहे तो म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचा भाजपा. या तीन पक्षांच्या बाबतीमध्ये विचार करायला गेलं तर यांची लोकसभेची तयारी कशी आहे किंवा एक महत्त्वाची जागा म्हणून मराठवाड्यातला एकमेव खासदार हा शिवसेनेचा आहे आणि ते शिवसेनेचे एकमेव खासदार म्हणजेच हेमंत पाटील. आणि मग हेमंत भाऊ पाटलांची ही जागा खरं तर त्यांना त्यांना मिळणार का अशा चर्चेला उधाण आलेलं असताना नुकतीच हेमंत भाऊ पाटील यांनी मीडियाला मुलाखत दिलेली आहे आणि त्या मुलाखतीत ते काय म्हणतात पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शिवसेना एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची निवडणुकीची तयारी एकीकडे सुरू आहे, दुसरीकडे महायुतीचा घटक महायुतीचे घटक असलेले आणि महायुतीमध्ये सामील असलेले अजितदादा पवार यांचाही राष्ट्रवादी काँग्रेस हा मोठ्या प्रमाणामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या तयारीला लागलेला आहे. आणि महायुतीच्या या सर्व मित्रपक्षांमध्ये एक लक्षात येतं की शिवसेनेच्या बाबतीमध्ये विशेषतः मराठवाड्यामध्ये एकमेव खासदार आहेत शिवसेनेचे, ते म्हणजे उपनेते असलेले हेमंत भाऊ पाटील यांचा जो काही हिंगोली मतदारसंघ आहे आणि मग एकमेव खासदार असलेले हिंगोलीमध्ये त्यांच्या ज्या निवडणुकीच्या संदर्भाने लोकसभेच्या निवडणुकीला त्यांचं तिकीट कापल्या जाईल अशी शंका किंवा अशी चर्चा मीडियामध्ये वारंवार दिसून येते. परंतु या प्रसंगी हेमंत भाऊ पाटील यांची मीडियाने मुलाखत घेतली असता ते मीडियासमोर स्पष्ट सांगतात असं काही होणार नाही आणि जर पक्षाचा आदेश असेल तर मला दुसरी काहीतरी संधी मिळणार असेल असं देखील त्यांचं म्हणणं आहे. दुसरीकडे आपण पाहायला गेलं तर हिंगोली मतदारसंघामध्ये हेमंत भाऊ पाटील यांचीच जागा त्या ठिकाणी फिक्स आहे आणि तेच निवडून येतात. कारण येण्यामागचं कारण आहे की एकोणीसशे नव्वद पासून ते त्या मुलाखतीमध्ये सांगतात की एकोणीसशे नव्वद पासून या मतदारसंघामध्ये शिवसेनेचाच वर्चस्व आहे, शिवसेनेचं महत्त्वाचं कार्य देखील आहे. आणि मग या काळामध्ये महायुतीच्या काळामध्ये हेमंत भाऊ पाटील यांनी हिंगोली मतदारसंघामध्ये कामाचा धडाका लावलेला आहे. विविध कामांच्या माध्यमातून जनतेपर्यंत ते पोहोचलेले आहेत. एकीकडे आपण पाहतोय की पेनगंगा नदीवरती सात बंधाऱ्यांची बंधाऱ्यांची मान्यता असेल, पूर्णा नदीवर चार बंधाऱ्यांची मान्यता असेल आणि वसमत येथे खरं तर सर्वात मोठं, भारतातलं सर्वात मोठं जे हळद संशोधन केंद्र आहे ते देखील हेमंत भाऊ पाटील यांनी खरं तर या मतदारसंघामध्ये आणलेलं आहे. आणि मग हळद संशोधन केंद्र असेल किंवा इतर जलसंपदा विभागातली काही कामं असतील, एक लाख एकरवर एक लाख एकर हे सिंचनाखाली येणार येणारे प्रकल्प त्यांनी आणलेले आहेत. आणि मग एवढं भरीव कार्य असल्यानंतर यातून एक लक्षात येतं की शिवसेनेची ही जागा फिक्स आहे. हेमंत भाऊ पाटील या मतदारसंघामध्ये उभे राहिले तर ते निर्विवादपणे निवडून येतील यात काही शंका नाही. कारण त्यांनी जो त्यांनी जे केलेली कामं आहेत ती कामं मतदारांच्या जवळपास सर्वच मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघात देखील वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघात त्यांनी देखील आपले कार्य हे धूमधडाक्यात केलेले आपल्याला दिसून येते. हदगाव असेल, हिमायतनगर असेल, किनवट असेल, कळमनुरी असेल आणि या वसमत असेल, या मतदारसंघामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये कामं केलेली असेल. मेडिकल कॉलेज असेल किंवा आपण पाहतोय की पेनगंगा नदीवरचा प्रकल्प असेल, तिकडं पूर्णा नदी असेल किंवा कारखान्याच्या संदर्भात त्याचे काही त्यांचे काही निर्णय आहेत, त्यांनी अशी विविध कामं हे गावागावामध्ये रस्त्याचे कामं असतील, अशा विविध योजनांच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी कामाचा कामाचा खरं तर सपाटा लावलेला आपल्याला दिसून येतो. आणि मग अशा प्रसंगी हेमंत भाऊ पाटील यांना तिकीट भेटलं तर त्यांचा विजय निश्चित आहे. कारण एकोणीसशे नव्वद पासून या मतदारसंघामध्ये खरंच शिवसेनेचं मोठ्या प्रमाणात काम असलेलं आपल्याला दिसून येते. ही जागा खरं तर शिवसेनेची आहे असं हेमंत भाऊ पाटील यांचं म्हणणं आहे. पक्ष बांधणीच्या संदर्भाने त्यांना प्रश्न विचारला असता जर तिकीट मिळालं नाही तर काय असा प्रश्न त्यांना विचारला असता ते म्हणतात की प्रत्येक पक्षाला आपला पक्ष वाढवण्याची संविधानिक अधिकार आहे, पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. प्रत्येक जण आपला आपला पक्ष वाढवतो, त्यामुळे त्यांना पक्ष वाढवण्याची परवानगी आहे किंवा त्यांना तशी मुभा आहे किंवा तसं ते करू शकतात, अशी देखील प्रतिक्रिया हेमंत भाऊ पाटील देतात. एकूणच काय तर हिंगोली मतदारसंघाचा विचार करायला गेलं, हेमंत भाऊ पाटील यांना तिकीट जर मिळालं आणि हे निवडणुकीला उभे राहिले त्यांचा विजय निर्विवादपणे निश्चित आहे. कारण या मतदारसंघामध्ये त्यांनी केलेली कामं, त्यांचा असलेला जनसंपर्क हा सर्वात महत्त्वाचा आहे. सर्वसामान्याच्या सर्वसामान्यांपर्यंत खरं तर कुठलीही घराणेशाही नसताना एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून लोकांची कामं करत असताना सर्वसामान्यांच्या, गरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या कामावर लक्ष केंद्रित करणारे एक सामान्य कार्यकर्ते म्हणून ते होते आणि या सामान्य कार्यकर्त्यातूनच ते आमदार खा खासदारकीपर्यंत गेले. आणि म्हणून या खासदारकीचा खरं तर कुठलाही घराणेशाही नसताना, कुठल्याही घरामध्ये आमदार खासदार नसताना हेमंत भाऊ पाटील हे जेव्हा खासदार होतात तेव्हा ते सर्वसामान्य कार्यकर्त्यातून झालेले खासदार असतात. त्यामुळे त्यांच्याबद्दल सर्वसामान्य जनतेमध्ये, कष्टकऱ्यांमध्ये, कामगारांमध्ये, सर्वसामान्य लोकांमध्ये एक वेगळी त्यांची इमेज आहे. त्यामुळे हा मतदारसंघ त्यांचा खऱ्या अर्थानं निर्विवाद आणि बालेकिल्ला असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि म्हणून हिंगोली मतदारसंघामध्ये हेमंत भाऊ पाटील यांचाच विजय निश्चित होणार असं तरी चित्र सध्या दिसून येत आहे. धन्यवाद.